मित्रांनो, तलाठी पद भरती 2023चा फायनल निकाल जो आहे तो लागलेला आहे, निवड याद्या लागलेल्या आहेत, प्रतीक्षा याद्या लागलेल्या आहेत. तर मित्रांनो, हा जो निकाल आहे तर तो निकाल तुम्हाला कशा पद्धतीने पाहायचा आहे, कुठे मित्रांनो तुम्हाला तुमच्या जिल्ह्याची PDF जी आहे ती निवड यादीची किंवा प्रतीक्षा यादीची जी आहे ती पाहायला मिळेल. आणि मित्रांनो, याच्यामध्ये आणखी महत्त्वाच्या काही सूचना तुम्हाला दिलेल्या आहेत, पुढची प्रक्रिया काय ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नवीन असाल चॅनलवर, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, शेजारील बेलचं बटन सुद्धा दाबून घ्या. आणि मित्रांनो, तुम्ही आपले टेलिग्राम चॅनल जॉईन केले नसेल तर ते देखील जॉईन करू शकतात. तर पहा मित्रांनो, तुम्हाला काय करायचं, तुमच्या वेबसाईटवर जायचं. आता मित्रांनो, कुठल्या वेबसाईटवर, तर निकाल जे आहेत मित्रांनो महसूल विभागाच्या वेबसाईटवर प्रसिद्ध होत नाहीये, तर निकाल जो आहे तो जिल्ह्यानुसार लागला जाणार आहे. म्हणजे निवड यादी जी आहे ती फायनल तर ती जिल्ह्यानुसार लावली जाईल. आणि मित्रांनो, ही यादी जी आहे तुमच्या कलेक्टर ऑफिसच्या वेबसाईटवर प्रसिद्ध होईल. फॉर एक्झाम्पल, आता ही साताराची, तर satara.gov.in अशा प्रकारची वेबसाईट आहे. तर मित्रांनो, सगळ्या जिल्ह्यांचे वेबसाईट जे आहेत तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलला आणि खाली कमेंटमध्ये जे आहे त्या किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जातील. इथं पहा मोदी साहेब आले. तुम्हाला काय करायचं इथं बघण्यासाठी नोटीसवर जायचं आहे. इथे नोटीस सेक्शन असतं प्रत्येक वेबसाईटवर मित्रांनो, नोटीस किंवा रिक्रुटमेंट असा सेक्शन असतो, त्या सेक्शनमध्ये जायचं आहे. आणि मित्रांनो पहा, इथे तुम्हाला Talathi recruitment 2023 selection and waiting list, आजची डेट, त्याच्यानंतर मित्रांनो कधीपर्यंत इथे दिसली जाईल, म्हणजे ती लिस्ट जी आहे त्या लिस्टची व्हॅलिडिटी दिली आणि इथून तुम्ही व्ह्यू या बटनावर क्लिक करून डाउनलोड करू शकतात. किंवा सिम्पली काय करा, खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला लिंक दिलेली आहे, तर मित्रांनो त्या लिंकवर क्लिक करा. तर इथे पहा मित्रांनो, तलाठी भरती निकाल निवड यादी व प्रतीक्षा यादी सातारा जिल्हा हे मित्रांनो अपलोड केलेले आहे, इथून तुम्ही डाउनलोड करू शकतात. ठीक, आता मित्रांनो ही जी यादी प्रसिद्ध झाली तर याच्यामध्ये काय काय आहे पहा मित्रांनो, कॅटेगरी वाईज तुमची जी आहे ती निवड यादी लावलेली आहे. आता पहा मित्रांनो, सामाजिक प्रवर्गाचे नाव, अनुसूचित जाती, पदसंख्या किती 20, त्याच्यानंतर इथे निवड यादी लावलेली आहे. ठीक आहे, निवड यादीमध्ये मित्रांनो जेवढी पदसंख्या आहे तर तेवढे उमेदवार घेतलेला आहे. आणि त्यानंतर मित्रांनो इथे प्रतीक्षा यादी लावलेली, तर प्रतीक्षा यादीमध्ये सुद्धा इथे 17 उमेदवार आहे. आणि मित्रांनो काही महत्त्वाच्या सूचना इथे दिलेल्या आहेत. तर पहा, वरील निवड यादीमध्ये नाव समाविष्ट केले म्हणजे त्या उमेदवारास नियुक्ती दिली असा अर्थ होत नाही. उमेदवाराची अंतिम नियुक्ती संबंधित उमेदवाराची ओळख, कागदपत्र म्हणजे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन, तुमची कागदपत्र पडताळणी जी आहे ती होईल. त्याच्यानंतर वैद्यकीय तपासणी काही सिरियस मॅटर नसतो, काही टेन्शन घेऊ नका त्याचा. चारित्र्य पडताळणी हे एक मित्रांनो इम्पॉर्टंट आहे. तुम्हाला जे आहे चारित्र्य म्हणजे कॅरेक्टर सर्टिफिकेट तुम्हाला जे आहे ते द्यावं लागतं. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन त्याच्यामध्येच कॅरेक्टर सर्टिफिकेट येऊन जातं. त्यानंतर समांतर किंवा सामाजिक आरक्षणासाठी मित्रांनो तुम्हाला कागदपत्र आहे, तुमचे कास्ट सर्टिफिकेट असेल, कास्ट व्हॅलिडिटी असेल, ते तुम्हाला इथे पुरवावी लागणार आहे. त्याच्यानंतर तुमचं त्या कॅटेगरीमधून सिलेक्शन जे आहे ते होणार आहे. आणि जर तुमच्याकडे सर्टिफिकेट नसेल, कास्ट सर्टिफिकेट नसेल कॅटेगरीमध्ये किंवा समांतर आरक्षण, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, इतर कुठलंही तुम्ही आरक्षण घेत असाल त्याचं सर्टिफिकेट तुमच्याकडे नसेल तर मित्रांनो तुम्हाला त्या कॅटेगरीमधून जे आहे किंवा त्या आरक्षणाचा लाभ मिळणार नाही. तुमचं नाव जे आहे ते ओपनमध्ये किंवा वेटिंगमध्ये टाकलं जाईल. ठीक आहे, त्यानंतर पहा, उमेदवाराने सादर केलेली माहिती चुकीची खोटी आढळल्यास आरक्षणाबाबतचे प्रमाणपत्र संबंधित सक्षम अधिकारी यांनी अवैध ठरवल्यास किंवा मित्रांनो अहवालानुसार अपात्र ठरवल्यास संबंधित उमेदवाराचे नाव वरील निवड यादीमधून कमी करण्यात येईल व प्रतीक्षा यादीतील गुणानुक्रमे पुढील उमेदवारास संधी जी आहे ती देण्यात येईल.
ठीक आहे. त्यानंतर मित्रांनो इथे इनिशियल्स दिले, त्याचा अर्थ दिलेला आहे, तर ते तुम्ही पाहू शकता. त्यानंतर मित्रांनो सामाजिक प्रवर्ग पहा, विजय, याच्यामध्ये पदसंख्या 7, त्याच्यानुसार 7 उमेदवार निवडलेले, प्रत्यक्ष यादी. अशा प्रकारे मित्रांनो प्रत्येक संवर्गासाठी जे आहे ते म्हणजे प्रत्यक्ष सामाजिक प्रवर्गासाठी कॅटेगरीसाठी जे आहे ती लिस्ट लावलेली आहे, वेटिंग लिस्ट लावलेली, सिलेक्शन लिस्ट लावलेली आहे. आता मित्रांनो ही झाली सातारा जिल्ह्याची. तर मित्रांनो अशीच बाकीच्या जिल्ह्यांची जी आहे ती हळूहळू याद्या ज्या आहेत ते प्रसिद्ध होतील त्यांच्या त्यांच्या वेबसाईटवर. तर मित्रांनो ज्या त्या जिल्ह्याची जी आहे ती स्वतःची एक वेबसाईट असते कलेक्टर ऑफिसची, तर मित्रांनो तिथे जे आहे ती तुमची निवड यादी आणि प्रत्यक्ष यादी जी आहे मित्रांनो प्रसिद्ध होत आहे. तर मित्रांनो इतर जिल्ह्यांच्या निवड याद्या किंवा प्रत्यक्ष याद्या मित्रांनो जशा प्रसिद्ध होतील तर तुम्हाला जे आहेत आपल्या टेलिग्राम चॅनलला पाहायला मिळतील. तर मित्रांनो टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या, तुम्हाला इथे मित्रांनो सगळे अपडेट जे आहे ते वेळेवर मिळत जातील, इथेच तुम्हाला सगळी माहिती जी आहे ती मिळत जाईल. तसेच मित्रांनो यूट्यूब चॅनल देखील सबस्क्राईब करून घ्या. पुढे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची प्रोसेस आहे, त्याच्यासाठी सुद्धा मित्रांनो काही महत्त्वाच्या सूचना ज्या आहेत ते डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनचं वेळापत्रक आणखी जारी होईल, कोणते कागदपत्र तुम्हाला लागतील, तर सगळी माहिती जी आहे मित्रांनो तुम्हाला आपल्या चॅनलद्वारे मिळेल. त्यासाठी मित्रांनो सबस्क्राईब करून घ्यायचे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा. तसेच मित्रांनो या व्हिडिओला तुम्ही लाईक केलं नसेल तर लाईक करा. तुमचे काही प्रश्न असतील तर खाली कमेंटमध्ये नक्की टाका किंवा तुमचा जिल्हा मित्रांनो नक्की टाका. चला थांबतोय, धन्यवाद, बाय ऑल ऑफ you.